नमस्कार, अमेझिंग फॉर एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत मराठवाडा स्पेशल लसूण भुरका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे एका कढईमध्ये एक पळी एवढं तेल घातलेलं आहे. आता ही तेल छान गरम झाल्यावर याच्यामध्ये आपण जिरं घालून घेणार आहोत. जिरंही छान तडतडलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण लसूण घालणार आहोत. लसणाच्या सात आठ मोठ्या पाकळ्या घेतल्या होत्या आणि त्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तर हा लसूण पूर्ण लाल होऊ द्यायचा आपल्याला. खूप छान लागतो हा लसूण भुरका तोंडी लावण्यासाठी आणि जिभेची चव वाढवणारा असा लसूण भुरका आहे हा. तर हे छान परतून घ्यायचं आहे लाल होईपर्यंत. पावसाचे दिवस आहेत आणि सर्दी पडशे तर सर्वांनाच होते, तर तेव्हा आपल्या जिभेला चव नसते, काही खावंसं वाटत नाही. त्यावेळेस असा लसूण भुरका बनवून खाल्ला तर जिभेची चवही वाढते आणि एकदम टेस्टी छान लागतो. तर हे बघा, लसूण छान लाल झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण एक चमचाभर पांढरे तीळ घालून घेणार आहोत. तीळही छान तेलावर तडतडू द्यायचेत आणि हे सर्व आपल्याला मंद आचेवरच करून घ्यायचे, म्हणजेच लसूण भुरका छान चविष्ट बनतो. तर आता आपले तीळही छान तडतडलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण भाजलेले शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहोत. आपल्या आवडीनुसार घालायचे, कमी जास्त. तर मी याच्यामध्ये एक चमचा तीळ घातले होते, एक चमचा शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. आता आपण याच्यामध्ये लाल चटणी घालून घेणार आहोत. आवडीनुसार घालायची चटणी, कमी जास्त. आता आपण याच्यात चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. आपण जेव्हा लसणाची चटणी कोरडी करतो अशी मिक्सरवर फिरवून, त्यापेक्षाही लसूण भुरका अगदी चविष्ट आणि छान लागतो. आता आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर घातल्यावरही छान लागतं, आवडीनुसार आहे, नसेल आवडत नाही घातली तरी चालेल. हे बघा, आपला लसूण भुरका तयार आहे. हा लसूण भुरका भाकरीसोबत किंवा चपातीसोबत जरी खाल्ला नुसता तरीही छान लागतो. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.